विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. आज आपण rajysatrराज्यशास्त्र इयत्ता बारावीमधील जो आपला प्रश्न क्रमांक सात असतो हा दीर्घोत्तरी लघुनिबंध प्रकार आहे. याला दोन पर्याय पर्यायी प्रश्नापैकी एका प्रश्नाचे उत्तर आपल्याला सुमारे दीडशे ते दोनशे शब्दात लिहिणे अपेक्षित आहे आणि प्रत्येक मुद्द्यास एक गुण असल्याने किमान दहा मुद्द्यांचे स्पष्टीकरण अपेक्षित आहे आणि यासाठी आपल्याला एकूण आणि यापैकी आतापर्यंत बोर्डामध्ये विचारले गेलेले प्रश्न आहे तर ते बघू आपण कुठल्या घटकावरती साधारणतः प्रश्न विचारले गेले आहेत. सप्टेंबर दोन हजार एकवीसमध्ये प्रकरण तीन आणि पाचवरती प्रश्न विचारले गेलेत. त्यानंतर मार्च दोन हजार बावीस प्रकरण दोन आणि प्रकरण सहा, त्यानंतर जुलै दोन हजार बावीस प्रकरण दोन आणि प्रकरण सहावर, त्यानंतर मार्च दोन हजार तेवीस प्रकरण दोन आणि प्रकरण सहा आणि जुलै दोन हजार तेवीस प्रकरण पाच आणि प्रकरण सहा. जे साधारणतः मार्च दोन हजार बावीस ते जुलै दोन हजार तेवीस यामध्ये झालेल्या परीक्षेमध्ये हा प्रश्न युनिट क्रमांक दोन आणि युनिट क्रमांक सहावरती विचारला गेला आहे. तर यामध्ये आपण मागे आपण असे प्रश्न कसे लिहिले पाहिजेत यावरती व्हिडिओ बनवला होता, तर तेही आपल्या प्लेलिस्टमध्ये आहे आणि एक्स्ट्रा आपल्याला पैकीच्या पैकी गुण मिळवायचे असल्यास आपण अतिरिक्त कसे मुद्दे लिहिले पाहिजे. तर मित्रांनो, यापैकी जागतिकीकरणाचे परिणाम स्पष्ट करा हा प्रश्न मार्च दोन हजार तेवीसला विचारला गेला होता आणि मुद्दे होते आपल्याला तंत्रज्ञान, सामाजिक, सांस्कृतिक, राजकीय आणि आर्थिक. तर या पद्धतीनं हा प्रश्न विचारला गेला आहे. तर यामध्ये आपल्याला साधारणतः तंत्रज्ञान म्हणजे काय आणि तंत्रज्ञानामुळे झालेली प्रगती, तसेच संगणक आणि इंटरनेटच्या सहाय्याने तंत्रज्ञानाने जागतिकीकरणाच्या मार्गातील भौगोलिक सीमाचे अडथळे दूर केले आहेत आणि तंत्रज्ञानामुळे आज आपण जगाच्या जवळ आलो आहोत आणि देशाचे परस्परावलंबन व सहकार्य प्रस्थापित झाले आहे. तर हाही प्रश्न मित्रांनो त्यानंतर हा महत्त्वाचा आहे. तसेच सामाजिकमध्ये जागतिकीकरणामुळे आज पाहतो आपण सामाजिक बदल कशा पद्धतीनं झाला आहे आणि एकंदरीत आज आपलं एक जे सण समारंभ देखील आहेत तर ते आपण पाहतोय की कशा पद्धतीनं आपण वेगळ्या पद्धतीने साजरे करतो. तसंच विभक्त कुटुंब पद्धती आपल्याकडं सध्या आलेली आहे. तर असे मुद्दे यामध्ये लिहिणं गरजेचं आहे. त्यानंतर जागतिकीकरणाच्या संदर्भात राजकीय घटकावर लक्ष केंद्रित करणारे पुढील मुद्दे स्पष्ट करा हा प्रश्न मार्च दोन हजार बावीस आणि जुलै दोन हजार बावीसमध्ये विचारलेला आहे. इथे जागतिकीकरण मुद्दे आपले, त्यानंतर लोकशाहीचे महत्त्व, राज्याचे स्थान आणि बिगर राजकीय घटक आणि मानवी घटक. तर हे हाही प्रश्न विद्यार्थी मित्रांनो यामध्ये साधारणतः जागतिकीकरण म्हणजे नेमकं काय आहे हे आपल्याला या मुद्द्यामध्ये स्पष्ट करायचं आहे आणि या अंतर्गत जगामध्ये देशामधील संलग्नता आणि परस्परावलंबन यात वाढ होऊन देशाच्या सीमाक्षेत्राबाहेर भांडवल, वस्तू, उद्योजक, व्यावसायिक आणि मनुष्यबळ यांचा मुक्त संचार अपेक्षित आहे. तसंच जागतिकीकरणाच्या प्रक्रियेत मुक्त व्यापार अभिप्रेत असल्यामुळं आयात निर्यात निर्बंध कमी होणे अपेक्षित आहे. आणि भारताच्या संदर्भात इथे मग आपण एखादा एक्स्ट्रा मुद्दा यामध्ये लिहिणं गरजेचं आहे, कारण आपण एक्क्याण्णवला जागतिकीकरणाचं धोरण स्वीकारलेलं आहे आणि आज आपण या याच्यामध्ये जगातील सहा नंबरची अर्थव्यवस्था आपली होऊ पाहत आहे. त्यानंतर लोकशाहीचं महत्त्व आहे. एकोणीसशे एकोणनव्वद पूर्वी युरोपमधील क्रांती, सोव्हिएत रशियाचं विघटन आणि लोकशाही ज्या देशामध्ये ज्या देशाने स्वीकारलेली आहे तर त्यामध्ये एक सहभागी राज्य, नागरिक केंद्रीय शासन आणि सुशासन या संकल्पना महत्त्वाच्या आहे. आणि लोकशाहीमध्ये साधारणतः नागरिक समाजाच्या सहभागावर भर दिला जातो. आणि आजचं प्रशासनही आपण पाहतो मित्रांनो, तर ते कशा पद्धतीनं नागरिक केंद्रित झालेलं आहे असे मुद्दे यामध्ये आपल्याला लिहायचे आहे. त्यानंतर आपल्याला राज्याचं स्थान हा एक मुद्दा यामध्ये महत्त्वाचा आहे. जागतिकीकरणासंदर्भात असे मानले जाते की आता राज्याचे महत्त्व कमी होत चाललेले आहे. सार्वभौमत्व हा राज्याचा एक महत्त्वाचा घटक आहे आणि एकंदरीत आंतरराष्ट्रीय कायद्याचा विस्तार, प्रादेशिक आर्थिक संघटना, त्यानंतर बाजारपेठाचे जागतिकीकरण, पर्यावरण आणि मानवी प्रश्नासंबंधी वाढणारी चिंता ही बाह्य आव्हाने आज प्रत्येक देशाला सतावत आहेत. त्यानंतर सहमतीचा अभाव, वांशिक राष्ट्रवाद, तसेच बिगर राजकीय घटकांचा वाढता कार्यभाग, तर ह्या समस्या, पर्यावरणाच्या समस्या इत्यादी समस्या आपल्याला या मुद्द्यामध्ये लिहायच्या आहेत. त्यानंतर बिगर राजकीय घटक, आज आपण पाहतो की नॉन गव्हर्नमेंटल ऑर्गनायझेशन जे आहे, ज्याला आपण स्वयंसेवी संस्था म्हणतो, तर यांचं देखील महत्त्व आज वाढत आहे. आणि एकंदरीत मानवी संस्था ज्या मानवी समस्या आहेत त्यांच्या प्रश्नावर लक्ष केंद्रित करताना आपल्याला दिसतात. तसेच ज्या दहशतवादी संघटना आहेत या बिगर राजकीय घटकाला आज महत्त्व प्राप्त झाले आहे आणि दहशतवादी कारवाई आज वाढलेले आहेत. त्यानंतर आहे मानवी हक्क. जागतिकीकरणाच्या युगात आज मानवी हक्काचं संरक्षण होणं फार महत्त्वाचं आहे आणि प्रत्येक देशामध्ये आज आपण पाहतो की ज्या पद्धतीनं आज युक्रेन आणि रशियाचं युद्ध चालू आहे तर त्या परिस्थितीमध्ये मानवी हक्काचं उल्लंघन आपल्याला होत असताना दिसतं. तसेच एकंदरीत इस्रायल आणि पॅलेस्टीन हे देखील उदाहरण आपण त्या ठिकाणी लिहिलं पाहिजे. त्यानंतर आहे विचारप्रणाली, तर हाही मुद्दा आपण त्या ठिकाणी लिहिणं गरजेचं आहे मित्रांनो. त्यानंतरचा प्रश्न जो आहे तर हा युनिट क्रमांक तीनवरती कुठला विचारला गेला होता, तर पुढील मुद्द्याच्या आधारे भारतातील गरिबी आणि विकास स्पष्ट करा. तर यामध्ये दारिद्र्य आणि गरिबीचा पारंपरिक दृष्टिकोन, दारिद्र्य आणि गरब गरिबीचा अपारंपरिक दृष्टिकोन, अर्थव्यवस्थेचे आधुनिकीकरण, आत्मनिर्भरता, सामाजिक समता आणि सामाजिक न्याय अशी असणारी समाजवादी पद्धत, हा प्रश्न दोन हजार एकवीसला विचारला गेला. त्यानंतर मित्रांनो महत्त्वाचं म्हणजे आपल्याला सुशासनाची मूल्ये जी आहेत हा प्रश्न सप्टेंबर दोन हजार एकवीसला विचारला गेला होता. त्यामध्ये सहभागात्मक कायद्याचं राज्य, पारदर्शकता, उत्तरदायित्व, प्रतिसादात्मक हा प्रश्न विचारला गेला होता. त्यानंतर म्हणजे भारत आणि जग यामध्ये भारताच्या परराष्ट्र धोरणाला प्रभावित करणारे घटक हा प्रश्न मार्च दोन हजार बावीस, दोन हजार तेवीस आणि जुलै दोन हजार बावीसला विचारला होता. एकंदरीत हा प्रश्न आपल्या चॅनलवरती विद्यार्थी मित्रांनो मी आपल्याला मागील वर्षीच टाकला होता, तर यामध्ये आपण तो त्या ठिकाणी जाऊन बघावा, जेणेकरून आपल्याला हे घटक लिहित असताना इतर घटक आपण कशा पद्धतीनं लिहिणं गरजेचं आहे ते आपल्याला कळण्यास मदत होईल. यानंतर आणखीन वेगळे प्रश्न कसे विचारले जाऊ शकतात तर तेही मित्रांनो आपण बघूया. कारण भारताच्या पुढील राष्ट्रासोबतच्या संबंधाचा आढावा द्या, तर हे प्रकरण सहावरती असा प्रश्नही विचारला जाऊ शकतो, ज्यामध्ये मुद्दे आपल्याला अमेरिका, रशिया, चीन, पाकिस्तान आणि बांगलादेश असा हा प्रश्न असू शकतो. तर या प्रश्नामध्ये आपल्याला या पाचही राष्ट्रासोबत असणारे आपले संबंध, जसे की आपण अमेरिका म्हणूया, तर अमेरिकेसोबत आपले भारताचे संबंध आपल्याला सुरुवातीच्या म्हणजे शीतयुद्धाच्या कालखंडामध्ये पाहिजे तसे चांगले नव्हते आणि अमेरिका सतत म्हणजे भारताचा जो दहशतवादाचा मुद्दा आहे तर त्या संदर्भात भारताला विरोध करीत होती. तर अशा पद्धतीने त्यानंतर मग ज्या वेळेला आपण एकंदरीत अणुचाचण्या घेतल्या तर त्यालाही अमेरिका ही विरोध करत होती व जम्मू काश्मीरच्या मुद्द्याच्या संदर्भातही अमेरिका आपल्यासोबत बरेचदा त्या मुद्द्यावरती नव्हती. परंतु आता भारतावर संसदेवरती जो हल्ला झाला होता त्यानंतर भारत आणि अमेरिका असे संबंध आपले चांगले म्हणजे त्यांनी तिथे दहशतवादाला विरोध केलेला आपल्याला दिसून येतो. तर मग असे मुद्दे आपल्याला त्या ठिकाणी लिहिणं गरजेचं आहे. तसंच आपल्या पाकिस्तान असेल किंवा रशिया असेल, रशिया तर आपला भारताचा एक चांगला मित्र म्हणून आंतरराष्ट्रीय ख्याती दोन्ही देशांनी प्राप्त केली आहे. तर भारताचे सर्वाधिक टिकाऊ संबंध हे रशिया या राष्ट्रासोबत राहिलेले आहे. तसेच सार्वजनिक क्षेत्रातील उद्योगासाठी देखील सोव्हिएट रशिया याचे तंत्रज्ञान आणि भारताला पुरवलेलं कमी व्याजदराने कर्ज ह्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. तसेच आपल्या संरक्षण दलासाठी देखील दोन्ही राष्ट्रामध्ये एक ज्या पद्धतीनं भारताला उत्पादन करण्याचे करारही या दोन राष्ट्रामध्ये झालेले आहेत. आणि एकोणीसशे एकाहत्तरचा जो भारत आणि रशियाच्या दरम्यान मैत्री करार आहे तोही महत्त्वाचा आहे. आणि एकोणीसशे नव्वदच्या दशकाच्या शेवटी आपले संबंध साधारणतः सुखोई एकंदरीत लढाऊ विमान असेल, त्यानंतर ब्रह्मोससारखे क्षेपणास्त्र आहेत आणि कुडानकुलम येथे जे अणुऊर्जासाठी यांनी केलेली आपल्याला मदत असेल, त्यानंतर विमानवाहू युद्धनौका I N S Vikramaditya हे रशिया आणि भारताच्या संबंधातील आपल्याला एक दृढत्व दाखवते. तर अशा पद्धतीनं मित्रांनो आपल्याला एक या संपूर्ण राष्ट्रासोबत असणारे संबंध आपल्याला लिहायचे आहे. मित्रांनो, आता आपल्याला भारत आणि चीन या संबंधात लिहित असताना साधारणतः चीनसोबत आपले संबंध हे एकंदरीत लद्दाख या परिसरामध्ये व ज्याला आपण दीर्घकालीन चीनसोबत असणारी सीमावाद हा महत्त्वाचा आहे. आणि यामध्ये एकंदरीत दलाई लामा यांनी यांना भारताने राजाश्रय दिला, यावरून देखील आपले संबंध त्यांच्यासोबत म्हणजे ताणतणावाचे राहिले होते. आणि भारताचं जे गलवान घाटी आहे मित्रांनो, तर त्या ठिकाणी झालेल्या दोन्ही राष्ट्रांचे जे सैन्य आहे तर त्यांचं झालेलं समोरासमोरील चेंगराचेंगरी आणि एकंदरीत तसेच चीनसोबत झालेलं पँगाँग झील येथील, कारण पँगाँग झीलचा मित्रांनो यामधील जो दहा टक्के हिस्सा आहे तो भारतात येतो आणि चाळीस टक्के हिस्सा आहे तो तिबेटमध्ये येतो आणि उर्वरित पन्नास टक्के हा चीनमध्ये येतो. तर इथेही आपली समोरासमोर मागील काही वर्षापासून इथं सीमावाद चालूच आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला योग्य ते आणि इतर यामध्ये आपल्याला मुद्दे लिहिणं गरजेचं आहे. तसंच इतर जे आपले देश आहेत बांगलादेश आणि पाकिस्तान याबद्दल तर आपल्याला माहीतच आहे. तर अशा पद्धतीने हा दीर्घोत्तरी प्रश्न सोडवत असताना यामध्ये सध्याही असणारे लेटेस्ट मुद्दे आपल्याला या ठिकाणी नमूद करणं गरजेचं आहे. ही होती मित्रांनो छोटीशी अपडेट. आपल्याला व्हिडिओ आवडल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तो.